विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी मातोश्री स्वर्गीय लक्ष्मीबाई येवले विद्यालयाचा धडाकेबाज निर्णय. नमस्कार, आपण पाहत आहात Dhumakul Maharashtra News. चला तर बघूया मग काही महत्त्वाच्या घडामोडी. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेला प्राधान्य देणारी अत्यंत महत्त्वाची बातमी सेनगावमधून समोर येत आहे. मातोश्री स्वर्गीय लक्ष्मीबाई येवले प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाने विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी प्रशंसनीय आणि दूरदृष्टीचा निर्णय घेतला आहे. शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच विद्यार्थी सुरक्षा ही काळाची गरज आहे, हे लक्षात घेऊन शाळा प्रशासनाने मागील वर्षीच संपूर्ण शालेय परिसरावर चौफेर लक्ष ठेवण्यासाठी अठ्ठावीस सीसीटीव्ही कॅमेरे बसवले होते. वर्गखोल्यांपासून मैदानापर्यंत प्रत्येक हालचालीवर देखरेख ठेवणारी ही व्यवस्था पालकांकडूनही मोठ्या प्रमाणावर कौतुकास पात्र ठरली. आणि आता विद्यार्थ्यांची सुरक्षा अधिक सक्षम करण्यासाठी शाळेने आणखी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. विद्यार्थ्यांच्या ने आणीसाठी वापरल्या जाणाऱ्या सर्व बसमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले असून वाहतूक व्यवस्थेतील प्रत्येक क्षणाचे निरीक्षण प्रशासनाकडून केले जाणार आहे. या उपक्रमामुळे बसमधील सर्व हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवले जाईल. विद्यार्थ्यांची सुरक्षा अधिक मजबूत होईल, पालकांचा विश्वास आणि समाधान वाढेल. बस सेवेतील पारदर्शकता आणि जबाबदारी दोन्ही अधिक मजबूत होतील. शाळेच्या प्रशासनाकडून स्पष्ट संदेश देण्यात आला आहे, विद्यार्थी प्रथम आणि त्यांची सुरक्षा सर्वात महत्त्वाची. सर्व पालकांना ही माहिती कळवण्यात येत असून विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी शाळा सातत्याने जबाबदार पावले उचलत राहील, असा विश्वासही प्रशासनाने व्यक्त केला आहे. Dhumakul Maharashtra News सोबत हिंगोलीवरून प्रदीप वाघ, सेनगाव, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.